नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एस्ट्रो विजन मराठी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजपासून मी एक नवीन सिरीज चालू करत आहे आणि जिचं तुम्ही नाव पाहत आहात स्क्रीनवर, रत्नशास्त्र. तर काही महिन्यापूर्वी मी ह्याची अनाऊन्समेंट केली होती की मी रत्नशास्त्रावर एक सिरीज बनवणार आहे. तर त्याचा पहिला एपिसोड तुमच्या तुमच्याजवळ येत आहे. तर आपण पुढे माहिती बघणारच आहोत. ह्याची थिअरी पण येईल, जसा जसा मला वेळ मिळेल तसा तसा मी थिअरी पण टाकत जाईन. आणि आज आपण एका रत्नाचा परिचय करून घेणार आहोत. तर तुम्ही जे माझं थंबनेल आहे व्हिडिओचं त्याच्यावर त्या रत्नाचं नावसुद्धा पाहिलं असेल. तर सुनेला स्टोन किंवा त्याला हिंदीमध्ये सुनला सुनहला असंही बोलतात. आणि जवळजवळ आपल्या मराठीमध्ये सांगायचं तर पुष्कराज च्या कॅटेगरीमध्ये किंवा पुष्कराज ह्या रत्नाचं उपरत्न सुद्धा आपण ह्या स्टोनला म्हणू शकतो. सुनेला स्टोन किंवा सुनहला हिंदीमध्ये असं म्हटलं जातं. आणि ह्या रत्नाची आपण माहिती आणि परिचय आज आपण पाहणार आहोत. पण पुढे जाण्याआधी अर्थातच मी ह्याच्यावर एक छोटीशी स्क्रिप्ट बनवलेली आहे. आणि पुढे जाण्याआधी आपण मी कोणकोणत्या सिरीज बनवल्या आहेत ते मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. तर माझ्या चॅनलवरचे जे नवीन मेंबर्स आहेत किंवा सबस्क्रायबर आहेत, व्ह्युअर्स आहेत, तर ज्यांनी ते व्हिडिओज जुने पाहिले नसतील तर नक्की पहा. फार इंटरेस्टिंग माहिती तुम्हाला मिळेल, उपयुक्त अशी माहिती मिळेल. आणि व्हिडिओ पण शेअर करत जा. तर हे बघा, मी इथेच आहेत ते सर्व. आपण मी दाखवते तुम्हाला कोणकोणत्या सिरीज मी बनवलेल्या आहेत. तर बघा, वराहमिहीर ज्योतिषशास्त्राची ओळख ही माझी सर्वात पहिली सिरीज होती आणि ही सिरीज स्टॉप झालेली आहे किंवा संपलेली आहे. ह्याच्यामध्ये आणखीन व्हिडिओ मी वाढवणार नाही आहे. ऑलरेडी पंचेचाळीस का सहा पंचेचाळीस का किंवा सेहेचाळीस भाग ह्याच्यामध्ये ऑलरेडी आहेत. शिवाय पंचांगांची माहिती आणि ओळख आहे. तर पंचांग कसे पाहावे, कुंडली कशी बनवावी, हे ह्याचासुद्धा एक भाग आहे मी घेतलेला आहे. मी आणखीन एक भाग घेणार होती पण मला काहीच रिस्पॉन्स नाही मिळा मिळाला.
कुणाकडनं, सबस्क्रायबर कडनं. मी विचारलं होती की वेगळा एक भाग दाखवू का, पण मला कोणताही प्रसि प्रतिसाद तेव्हा मिळाला नाही. त्यामुळे मी कुंडली तरीसुद्धा मी एक कुंडली बनवून दाखवलेली आहे आणि कुंडली बनवण्याची पद्धत तशीच आहे. तर तुम्ही ती हे सगळे पंचांगाचे जर तुम्हाला पा विशेष कुंडली जर मांडायची कसं शिकायचं असेल तर जो जे पंचांगाचे शेवटचे भाग आहेत, सहा भाग आहेत वाटतं, सहा की सात, तर ते तुम्ही नक्की बघा जर तुम्हाला कुंडली कशी मांडायची हे शिकायचं असेल. आणि बाकी बरीच माहिती ह्या ह्याच्यामध्ये उपलब्ध आहेत. खूप कोष्टकंसुद्धा दिलेली आहेत, तर तुम्ही चेकआउट करा. नंतर दुसरी सिरीज जी होती ती वास्तुशास्त्राची होती. ही सिरीजसुद्धा संपलेली नाही आहे, ही सिरीज चालू राहणार आहे. जसे जसे मला मी भाग बनवीन तसे तसं ह्याच्यामध्ये ॲड होत जाईल. नंतर होती रस हस्तरेखाशास्त्र. हस्तरेखाशास्त्राचे सुद्धा भाग संपलेले नाही आहेत. जसं जसं मला माहिती मिळेल किंवा मी व्हिडिओ बनवीन तसं तसं ही सिरीज पुढे जाईल. ॲक्च्युली इतकी काम आहेत आणि इतकी इतका वास्ट डेटा आहे माझ्याकडे की मी मला सुचतच नाही की मी को कोणत्या गोष्टीवर व्हिडिओ बनवू. तर नंतर फेंगशुई आहे. फेंगशुईची सुद्धा माझ्याकडे बरीच माहिती आहे आणि कशा कशावर माहिती बनवायची, व्हिडिओ बनवायचे हे सुचतच नाही. नंतर स्वतःच्या घराचे विविध योग, तर ही सुद्धा इंटरेस्टिंग सिरीज होती आणि हे मी सर्व एक्सप्लेन करून दाखवलेलं आहे. आणि जर तुम्हाला इच्छा असेल की तुमच्या पत्रिकेमध्ये स्वतः स्वतःच्या घराचा योग आहे की नाही हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ही सिरीज नक्की बघा. म्हणजे तुम्हाला आपली कुंडली समोर ठेवून मॅच करता येईल की तुमच्या पत्रिकेमध्ये असे योग आहेत का, आणि तुमचं तुम्हालाच कळेल की तुमच्या पत्रिकेत योग आहे की नाही, किंवा तुम्ही तुमच्या मुलाबाळांच्या किंवा घरातल्या इतर कुणाच्याही किंवा नातेवाईकांच्या पत्रिकेमध्ये तुम्ही त्यांच्या पर्टिक्युलर पत्रिकेमध्ये कुणाच्या घराचा योग कुणाला आहे की नाही हे पाहू शकता. नंतर question answer series, question answer सिरीजसुद्धा संपलेली नाही आहे. क्वेश्चन जसा जर तुम्ही प्रश्न विचारला एखाद्या प्रश्नाचं उत्तर, तर मी ह्या क्वेश्चन आन्सर सिरीजमध्ये तो समाविष्ट करून घेणार आहे. तर क्वेश्चन आन्सर सिरीजमध्ये आपल्याच व्ह्युअर्स सबस्क्रायबर्सनी विचारलेले प्रश्न आहेत आणि ज्यांना मी उत्तरं दिली आहेत आणि त्यांच्या पत्रिका मी सोडवून दाखवलेल्या आहेत. तर ही क्वेश्चन आन्सर सिरीज तुम्ही चेकआउट कर शक करू शकता. ह्याच्यामध्ये विविध प्रश्न आहेत. बघा, तुम्हाला एखादा प्रश्न तुमच्या जीवनाशी मॅच होतो तर तो एपिसोड तुम्ही नक्की पहा. नंतर वार्षिक राशी भविष्य दोन हजार चोवीस. आता हे वार्षिक राशी भविष्य दोन हजार चोवीस हे अर्थातच संपलेली सिरीज आहे, ह्याच्यामध्ये आणखीन भाग होणार नाही.
बारा महिन्याचं राशी भविष्य मी ऑलरेडी दिले आहे, पण ह्याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग भाग आहे, तो म्हणजे राशी भविष्य, वार्षिक राशी भविष्य हे कसं काढलं जातं. तुम्ही पेपरमध्ये, कॅलेंडरमध्ये किंवा इंटरनेटवर तुम्ही वेगवेगळ्या पेपरच्या माध्यमातून, न्यूजपेपरच्या माध्यमातून तुम्ही वार्षिक राशी भविष्य वाचता, तर हे राशी भविष्य नक्की कसं काढलं जातं हे सगळं मी त्याच्यामध्ये एक्सप्लेन केलं आहे. जरी ही सिरीज संपली आहे तर हे तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर अजूनही वर्ष संपलं नाही आहे, दोन वर्ष दोन हजार चोवीस बाकी आहे, तर तुम्ही तरीसुद्धा चेकआउट करू शकता. आणि उरलेले आता जे सप्टेंबर आता गेला गेल्यात समाविष्ट आहे, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरचा तीन महिन्याचं राशी भविष्यसुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि मी जे राशी राशी भविष्य मांडलेलं आहे, वार्षिक राशी भविष्य, तसं तुम्हाला वर्ष गेलाय का किंवा जाते का हे तरी तुम्ही चेकआउट करू शकता तुमच्या राशीप्रमाणे. तर नक्की ही सिरीज बघा. नंतर होती मंत्रशास्त्र, फारच इंटरेस्टिंग सिरीज आहे. ह्याच्यामध्ये ही ॲक्च्युली ही सिरीज जी आहे, आपले जे शंकराचार्य आहेत त्यांनी जे लिहिलेलं पुस्तक आहे मंत्रशास्त्राचं, त्यावर बेस सिरीज आहे. ही संपूर्णपणे माझी नाही आणि मंत्रशास्त्राची बहुतेक जास्तीत जास्त माहिती मी त्यातनं घेतलेली आहे आणि ती सोपी करून तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याशिवाय मी ज्योतिषशास्त्रामध्ये जे काही आणि शिकली ते सुद्धा समाविष्ट केलं आहे. त्याशिवाय मी इतर गो इतर पुस्तकांमधून जे काही शिकले, असं तर मार्केटमध्ये तुम्हाला माहिती आहे की खूप पुस्तकं अवेलेबल असतात, तर सगळ्यांचा सार जो आहे तो मंत्रशास्त्र सिरीजमध्ये मी समाविष्ट केलेला आहे. मंत्रशास्त्र सिरीज संपलेली नाही आहे, त्याच्यामध्ये मी आणखीन भाग ॲड करणार आहे जसं जसं मला वेळ मिळेल तसं. नंतर प्लुटोची सिरीज सुरू झालेली आहे. प्लुटोचा एकच भाग झालेला आहे. प्लुटो प्रथम घरामध्ये, पहिल्या घरामध्ये, लग्न घरामध्ये काय परिणाम देतो ह्याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. प्लुटो दुसऱ्या घरामध्ये, तिसऱ्या घरामध्ये, चौथ्या घरामध्ये काय परिणाम देतो ह्याचे व्हिडिओ यायचे बाकी आहेत. प्लुटो झाल्यानंतर अर्थातच नेपच्यून आणि बाकीचे जे ग्रह आहेत त्याच्यावर सुद्धा मी सिरीज बनवणार आहे. नंतर पुढची सिरीज आहे पूजा अर्चा आणि व्रतवैकल्ये. ही सुद्धा तुम्हाला चांगलीच परिचयाची असेल. त्याच्यामध्ये विविध पूजा, व्रत आणि वैकल्ये कशी करावीत, नंतर आपली एकादशीचं व व्रत किंवा सोमवार, गुरुवार, मंगळवार, बुधवार या दिवशी करावयाचे व्रत आणि इतर माहिती आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा खूपशी खूपशा पूजा पद्धती आलेल्या आहेत आणि मंत्र कोणकोणते, मंत्र कोणते आणि त्या पूजा पद्धती कशा कराव्यात, विविध मंत्र मी टाकलेले आहेत. तर ही सिरीजसुद्धा अतिशय छान आहे, तुम्ही चे चेकआउट करू शकता. ज्योतिष सर्वांसाठी ही तुमच्या परिचयाची आत्ताची सिरीज आहे. तर सॉरी तर ह्याचे ह्याच्यामध्ये मी पण भाग टाकते आहे. विविध भागांचं कलेक्शन झालेलं आहे, चेक करा, अतिशय छान सिरीज आहे. आणि आत्ताची रत्नशास्त्र सिरीज ह्याच्यामधला आज पहिला भाग प्रदर्शित होतोय. तर चला जाऊ रत्नशास्त्राच्या माहितीकडे. सुनेला स्टोन. तर बघा, मी ही स्क्रिप्ट काढलेली आहे, मी पटापट वाचते. ह्याच्यामध्ये समजण्यासारखं खूप आहे, म्हणजे ही माहिती तुम्हाला समजेलच. ह्याच्यामध्ये स्पष्ट करून द्या देण्यासारखं काही नाही आहे, पण मी जसं जसं पुढे जाईन तसं तसं ह्याचं एक्सप्लेन करत जाईन. सुनेला स्टोन हे पुष्कराज या रत्नाचं उपरत्न आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, पुष्कराज हे रत्न खूप महाग असतं, त्यामुळे या जागी सुनेला स्टोन आपण वापरू शकतो. आता सुनेला स्टोन हे त्याचं उपरत्न उप उपरत्न आहे आणि पुष्कराज हे रत्न खूप महाग असतं, त्यामुळे आपण त्याऐवजी सुनेला स्टोन वापरू शकतो. दिसायला अगदी पुष्कराजसारखा पिवळा सोनेरी रंग आणि लोभसवाणी पारदर्शकता असे हे सुंदर रत्न आहे. याची सात कॅरेटच्या रत्नाची किंमत बाजारात एक हजार पाचशे आहे. तुम्ही बघा, एक हजार पाचशेचा रत्न आहे. तुम्ही कॅरेटप्रमाणे याचे भाव वाढतील, तर तुम्ही मार्केटमध्ये चौकशी करू शकता. अर्थातच हे रत्न गुरु या ग्रहासाठी आहे. हे रत्न धारण केल्याने मान सन्मानात वाढ होते आणि आर्थिक समस्या सुटू लाग लागतात. सुनेला स्टोन धारण करण्याचे फायदे. या रत्नास धारण केल्याने बिजनेस लाभ मिळतात. जे करिअर करत आहेत किंवा ज्यांना उच्च शिक्षणाकडे वळायचे आहे त्यांच्यासाठी हे रत्न खूप उपयोगी आहे. म्हणजे जे पुष्कराज पुष्कराज रत्नाचे जे फायदे आहेत तेच सुनेला स्टोनचे रत्नाचे फायदे आहेत. जर तुमच्या पत्रिकेत गृह गुरुग्रह बलवान नसेल तर तुम्ही ज्योतिषांचा सल्ला घेऊन हे रत्न धारण करू शकता. नंतर स्पर्धा परीक्षांची तयारी करीत आहेत तर हे रत्न उत्तम आहे. नंतर आर्थिक समस्या असतील तर ज्योतिषशास्त्रात पुष्कराज हे रत्न वापरावयास सांगतात. सुनेला स्टोन हे पुष्कराजचे उपरत्न आहे. हे रत्न वापरल्याने व्यक्ती मानसिकरित्या सक्षम होते. सुनेला रत्न कोणी वापरावे? आता सुनेला रत्न कोणी वापरे वापरावे याचे नियम आहेत. ज्यांची रास धनु किंवा मीन आहे त्यांच्यासाठी हे रत्न आहे. याशिवाय मेष, कर्क आणि वृश्चिक राशीच्या व्यक्ती हे रत्न वापरू शकतात.
बघा, मेष राशीच्या, कर्क राशीच्या आणि वृश्चिक राशीच्या का? तर मेष राशीचा स्वामी मंगळ आहे, जो धन ग गुरु गुरुचा मित्रग्रह आहे. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे, तो गुरुचा मित्र आहे. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे, तो गुरुचा मित्र आहे. धनु आणि मीन राशीचा स्वामी जो आहे गुरु आहे आणि मेष, कर्क, वृश्चिक राशींचे स्वामी गुरुचे मित्र आहेत, मित्रग्रह आहेत. त्या दृष्टीने हे सांगितलं गेलं आहे. नंतर ज्यांच्या पत्रिकेत गुरु कमकुवत आहे किंवा नीच राशीत आहे त्यांनी ज्योतिषांच्या सल्ल्यानुसारच हे रत्न वापरावे. सुनेला रत्न धारण करण्याचा विधी. आता आपण विधी बघूया. हे रत्न गुरुवारचा एखादा चांगला शुभ दिवस पाहून धारण करावे. गुरुवारच्या दिवशी सकाळी स्नान आटपून तांब्याच्या पात्रात कच्चे दूध घेऊन त्यात गंगाजल, तुळशीची पाने, मध, तूप घालून या मिश्रणात हे रत्न ठेवावे. ओम ग्रां ग्रीं क्रूं गुरवे नमः या मंत्राचा एक माळा जप करावा. एक माळा म्हणजेच एकशे आठ वेळा, तुम्हाला माहिती आहे एक माळा. या मंत्राचा एक माळा जप करावा. नंतर ही अंगठी धुवून घ्यावी आणि तर्जनीमध्ये धारण करावी. आता तर्जनी तुम्हाला माहिती आहे, तर्जनी आपण कशाला म्हणतो? तर्जनी म्हणजे अंगठ्याजवळचं बोट. तर्जनीमध्ये धारण करावी. हे रत्न सोने, चांदी किंवा अष्टधातूमध्येच मढवावी लागते. ही जी र अंगठी आहे किंवा हे रत्न आहे ते अष्टधातू, सोने किंवा चांदीमध्ये मढवावं, जसं तुमचं कॅपॅसिटी किंवा तु तुमची ऐपत आहे त्याप्रमाणे. तर मित्रांनो, सुनेला स्टोनची ही माहिती होती. तर कशी वाटली हे तुम्हाला कळवा, कमेंट करायला विसरू नका. आणि हे रत्न कितीचं आहे ह्याची बा मार्केटमधली बाजारातली किंमतसुद्धा मी दिलेली आहे. तर ही किंमत किंवा हा रेट बदलू शकतो, कारण हा रेट आत्ताच आहे. मी आत्ता पाच सहा दिवसापूर्वी हे बनवलं आहे स्क्रिप्ट, तर त्यावेळेचा हा आहे. मार्केटमध्ये याची किंमत बदलत असते. अर्थातच सर्व स्टोनची किंवा सर्व रत्नांची आणि ज्वेल ज्वेलरी, जेम्स, सोनं चांदीची किंमत रोजचा बाजारभाव वेगळा असतो, तर ते तुम्ही चेक करून घ्या. तर ह्या हा ही माहिती आणि परिचय होता सुनेला स्टोनचा किंवा सुनहला हिंदीमध्ये त्याला म्हटलं जातं. आता तुम तुम्ही विचार करत असाल की हे रत्न कसं असतं, तर ह्याचे फोटोसुद्धा मी काढून ठेवलेले आहेत. चला मी तुम्हाला दाखवते ह्या रत्नाचा, हे रत्न कसं असतं आणि कसं दिसतं. तर मा मी काही फोटो घेऊन ठेवलेले आहेत. बघा, मी मोठा करते इथे. तर आता हा आता हे रत्न तुम्हाला छानपैकी दिसत असेल. तर अशी ह्याला एक सुंदर गोल्डन झाक असते, पारदर्शक रत्न असतं.
तर हातात घेतल्यावर हे रत्न अतिशय चमचमतं आणि अतिशय सुंदर दिसतं. बघा, हे रत्नसुद्धा आहे, पण ह्या ह्याच्यामध्ये पिवळ्या रंगाची झाक आहे ती थोडी कमी असते, असं सुद्धा असतं. थोडी थोडीशी झाक असलेली पिवळ्या रंगाची गोल्डन रंगाची झाक ह्या रत्नामध्ये असते. बघा, हा पेअर हा ट्रायंगल शेप आहे. बघा, हा ओव्हल शेप आहे, हे ओव्हलमधलं रत्न आहे. आणि हे आपलं पहिलं रत्न हे राऊंडमध्ये होतं, हा पण ओव्हल शेप आहे, पूर्ण राऊंड नाही आहे, ओव्हल शेप दिसतोय मला. नंतर हा ओव्हल शेप आहे, हा पूर्ण ओव्हल आहे. मला वाटतं हा राऊंडच आहे, पण ते रत्न असं ठेवलं आहे की तो ओव्हल शेपमध्ये दिसतो. हा राऊंड शेप आहे बहुतेक. नंतर हा ट्रायंगल शेप आहे, हा हे तुम्हाला रत्न सहज दिसेल. तर अशी गोल्डन झाक त्याच्यामध्ये असते, पिवळी गोल्डन. आणि हे बघा, हा प्रिन्सेस कट आहे, हा चौकोनी आहे. तर हा ह्याला ह्याला एक दुसरं पण नाव आहे, मला आठवत नाही आहे, एमरल्ड कट. ह्याला एमरल्ड कट पण बोलतात आणि हा प्रिन्सेस कट पण होऊ शकतो. तर हा चौकोनी कट आहे. तर अशा प्रकारे गोल्डन कलरची छानपैकी झाक असते या रत्नाला. तर हे रत्न तुम्ही वापरून बघा. जर तुम्ही बिजनेस करत असाल, तुम्ही विद्यार्थी असाल, तुम्हाला बिझनेसमध्ये, परीक्षांमध्ये, शालेय शिक्षणामध्ये आणि एकंदर जीवनामध्ये प्रगती करायची असेल तर तुम्ही हे रत्न धारण करू शकता. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला ही माहिती दिलेली आहे. तर माझे बाकी कोणकोणते व्हिडिओ आहेत आणि कोणकोणती सिरीज मी बनवलेली आहे याची माहितीसुद्धा मी दिलेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका आणि माझे जे बाकीचे व्हिडिओ आहेत ते सुद्धा तुम्ही बघा आणि ही माहिती आहे ती शेअर करा, म्हणजे ती इतरांपर्यंत पोचेल. धन्यवाद.